नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. तर बघूया आजची विशेष बातमी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या कर्मभूमीत अवैध दारू विक्रीसह वरली मटका, जुगार तसेच विविध अवैध धंद्यांना उधाण आले आहे. हे सर्व धंदे सुरू असलेल्या सामाजिक आरोग्य धोक्यात आले आहे. गुरुदेवनगरमध्ये सुरू असलेले धंदे ताबडतोब बंद करण्यात यावी असा ग्राम ग्रामपंचायत व गावातील महिलांनी ठराव घेण्यात आला. गुरुदेवनगर हे दारूमुक्त करण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. सर्वानुमते घेण्यात आलेला ठराव पोलीस प्रशासन तथा तहसील प्रशासनाला सोपविण्यात आला. पोलीस प्रशासनाने कारवाई नाही केली तर आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
माझं नाव वैशाली विजय Dhumane.
Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
मी ग्रामपंचायत वार्ड नंबर गुरुदेवनगर. आमचा एक जनतेचा एक प्रश्न आहे की आमच्या ग्रामपंचायत
मला एवढंच सांगायचं आहे की आमचा जो एरिया आहे त्या एरियात सात दुकानं, सात ते आठ दुकानं आहे. एका एरियात सात आठ दुकानं असल्यानंतर तिथे कशी व्यवस्था असेल? तिथे दारूवाले लोकांच्या घरात जाऊन पडते, कोणाच्या घरात गोटे मारते, कोणाच्या घरात काही करते, शिवीगाळ करते. आणि हा आणि सगळ्याच महिलांना आणि सगळ्याच मुलांना खूप त्रास आहे. तर त्या मुलांचे छोटे छोटे मुलं दारूवर लागलेले आहे. ते लोक उधार दारू देते तर घरी येऊन भांडतात, घरी येऊन मार घरच्या लोकांना बोलते, घरचे भांडे नेते, हे नेते. हा बस हे आता हे केलं तर हे पूर्णपणे झालं पाहिजे बंद. आणि ते लोक जे आपण बोलायला गेलं की ते आपल्याला सांगतात की आम्ही दहा हजार हप्ता देतो, तर ते त्याला जिम्मेदार पोलीस स्टेशन आहे आणि त्या पोलीस स्टेशननं याची हे दक्षता घ्यावी. बस एवढंच बोलायचं आहे मला.
गुरुदेवनगरमध्ये गुरुदेवनगरमध्ये वार्ड नंबर दोनमध्ये दारू विक्री खूप जास्त प्रमाणात आहे आणि घरोघर त्यांच्याकडे काही लायसन नाही आहे दारूचे. ते घरोघरी छोटे छोटे धंदे करत आहे आणि दारूच्या धंद्यासोबत इतर इतरही धंदे ते करत आहे. हे आमचे राष्ट्रसंताचं गाव आहे, राष्ट्रसंताची कर्मभूमी आहे आणि राष्ट्रसंताचं गाव कसं असावं, राष्ट्रसंताच्या गावात दारू कशी विकावी हा विचार लो हा लोक न करता खुलेआम दारू विकत आहे आणि तिवसा पोलीस स्टेशन याच्यावर दुर्लक्ष करत आहे. थोडंफारही लक्ष न देता तिवसा पोलीस स्टेशन हप्ते घेऊन त्यांचं काम निपटून टाकतात आणि त्यांना बेधडक ते दारू विकतात. दारूपायी बरेचसे लोकांचे, बायांचे घर उद्ध्वस्त झालेले आहे. बरेचसे लोकां बरेचसे मुलांना मुला बरेचसे छोटे छोटे मुलं पण दारू पितात. पंधरा ते वीस वयोगटातले मुलं पण दारू पितात आणि आईवडिलांना त्रास देतात. त्रास इतका देतात की मारझोड करतात, रात्री बेरात्री घराच्या बाहेर काढून टाकतात. आणि खरोखर त्या आईवड आईनी जगावं तर कसं जगावं? इकडे ना नवरासुद्धा दारू पितो आणि छोटे छोटे मुलंसुद्धा दारू पितात. आणि छोटे जर मुलं असतील, नवरा जर दारू पित असेल तर ती त्या बाईनी घर कसं कशा आधारे चालवावं आणि कोणत्या क भरोश्यावर त्यांनी घरात खानापिना करावं? त्यांच्याकडे कोणताही उद्योग नसताना ते स्वतः कामाला जातात आणि स्वतःला कामाला जाऊन ते घर चालवतात. फक्त एकट्या बाईच्या भरोशावर घर चालणार का, हा पण एक विचार येतो. आणि छोटे छोटे मूलबाळ कसे सांभाळावे हा सुद्धा त्यांच्यासमोर विचार येतो. आणि दारूचा धंदा हा आमच्या गावातले जितके जितकेही दारूचे धंदे असतील ते दारूचे धंदे सर्वच बंद व्हायला पाहिजे अशी आमच्या महिलांची अपेक्षा आहे. जर दारूचे धंदे बंद होत नसतील तर आम्ही तिवसा पोलीस स्टेशनला ठिय्या आंदोलन करू.
माझं नाव आशा जितेंद्र माहोरे आहे आणि मी गुरुदेवनगर मोझरी येथे राहते, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. आमच्या इथे दारूचा एवढा काळा बाजार चालू आहे की एवढा काळा बाजार ह्या तालुक्यात कुठेच चालू नसेल. तरी मी सर्वात पहिले आमच्या ज्या सरपंच धुमोनेबाई आहे त्यांना सर्वात पहिले मनापासून आणि माझ्या इथे जेवढ्या पण महिला आहेत त्यांच्यापासून मनापासून शुभेच्छा करते आणि अभिनंदन सुद्धा करते की त्यांनी सर्वात पहिले दारूबंदीचा ठराव ह्या गुरुदेवनगर मोझरीमध्ये पास केलेला आहे. याच्या अगोदर कोणत्याही महिलेने, कोणत्याही महिला सरपंचनी हा ठराव पास केलेला नाही आहे. त्याकरिता सर्वांनी इथे बसले सर्वांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावे. मी वार्ड नंबर दोन मध्ये राहते आणि वार्ड नंबर दोन मध्ये एवढे काही दारूचे व्यवसाय आहे, दारू, जुगार इथे सर्वात जास्त चालतात. माझ्या घरापाशी दोन ते तीन दारूचे धंदे आहे. आता एक नवीन दारूचा व्यवसाय चालू झाला आहे तो अनिल परतेकी म्हणून, कारण तो व्यवसाय लिस्टमध्ये नाही आहे म्हणून त्याचं नाव मी सांगते, परत सांगते, अनिल परतेकी याने नवीन दारूचा व्यवसाय चालू केलेला आहे. मला माझ्या दारू ह्या माझ्या नवऱ्यापासून एवढा त्रास होतो काय तर दारू पिऊन खूप शिवीगाळ हे ते करतात आणि इतर ज्या महिला आहेत त्यांच्या पण इथे तोच त्रास आहे. तर ह्या दारूमुळे आम्ही सर्वच बाया कंटाळलेल्या आहे. इथे जे बसलेले आहे ते राऊत यांनी म्हटलं, यांची जी बहीण आहे त्यांची बहीण दवाखान्यात जेव्हा भरती होती तेव्हा तिच्या स्वतःच्या मुलाने तिचं औषध विकून ते दारू पिलेली आहे आणि ही सत्य घटना आहे. अशा काहीच खूप काही घटना आहे त्या गुरुदेवनगरमध्ये चालत आहे. दारूवाल्याच्या घरी जर गेलो तर दारूवाला डायरेक्ट आम्हाला म्हणते का कोणताही दिवसा पोलीस अधिकारी आमचं काहीच करू शकत नाही. तो डायरेक्ट सांगते आम्हाला की आम्ही हप्ते घेतो आणि हप्ते कोणत्या गोष्टीचे देतो, आमचा कोणताच पोलीस स्टेशनवाला आमचं काहीच उकडून जमा करत नाही. मी डायरेक्ट शब्दामध्ये सांगते, कारण आज ह्या दारूमुळे आमचं जे जीवन आहे हे अस्ताव्यस्त झालेलं आहे. दारूमुळे मी माझ्या मुलाला पूर्णपणे शिकवू शकत नाही, त्याला पुस्तकं घेऊन देऊ शकत नाही, त्याला ट्युशन लावू शकत नाही. माझी आर्थिक परिस्थिती एवढी खंबीर खंबीर होती ना, आज एवढी ढासळलेली आहे की मी एक टाइम व्यवस्थितशीर जेवण सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे या गावात दारूबंदी झालीच पाहिजे.
आणि ह्या दारूमुळं शिवीगाळाचं प्रमाण खूप जास्त चाललेलं आहे. मी माझ्या मुलीला, मी स्वतः आणि इतर कोणत्याही मुली स्वतः म्हणजे किराणा दुकानात सुद्धा जाऊ शकत नाही, कारण एवढा इथे दारू प्रत्येक घराघराच्या समोर दारूवाले लोक बसले राहतात आणि एकदम एवढा विचित्र नजरेनं पाहतात की मी ते सांगूही शकत नाही. छोटे छोटे मुलं, मोठे माणसं ह्या दारूवाल्याच्या घरापाशी एकदम गोळा लावून बसलेले राहतात. हे दारूवाले त्यांना कॅनसाठी पैसे देतात आणि हे कॅन आणतात. मला खूप काही सांगायचं आहे, पण इतर ज्या महिला आहेत त्यांना पण खूप काही सांगायचं आहे, म्हणून मी मला एवढंच सांगायचं आहे.